अहो निकाल रेषा मोकळी करा क्यू. विशाल शेठ सुटला सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, तिसऱ्या सेमीत 3च गाड्या आहेत. कोण होत आहे फायनल साठी पात्र? आठी आणि तटेची लढत चालू आहे. दोघांच्यात काटाकीर लढत लढत लढत, परत एकदा लढत झाली. कोण झालं तिसऱ्या सेमीत फायनल साठी पात्र? आली इकडं मग पळत, काय कळना, तिकडं बी बघायचं इकडं बी बघायचं. घरलाकडे एक बायको, दुसरीकडे एक बायको. सेमी फायनल 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 मधून पाली गाडी आई तुळजा आणि प्रसन्न कन्हैया फॅन्स क्लब वशा वैजापूर खंडाळा या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. वळवा चला सेमी फायनल 4 वळवा. चला मैदान मोकळं करावं.